नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. नेहमीप्रमाणे मित्रांनो, माझ्या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर नेहमीचंच अपील मी तुम्हाला करतो, ते म्हणजे तुम्ही जर माझे नित्यनेमाने माझे व्हिडिओ पाहत असाल तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जो चॅनल विनामूल्य आहे. आणि माझे आलेले व्हिडिओज तुम्ही तुमच्या मित्रमंडळी, तुमचे ओळखीचे राजकीय नेते यांना प्लीज शेअर करा, जेणेकरून माझे विचार सर्व स जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. मागच्या जे काय मी व्हिडिओ करत होतो त्यामध्ये जो मराठी विरुद्ध अमराठीचा वाद झाला होता त्यावेळेला मी सातत्यानं म्हटलं की मराठी माणसांनी परप्रांतीयांशी नेहमी मराठीतच बोलायला पाहिजे आणि दोन मराठी माणसांनी इंग्लिशमध्ये एकमेकाशी बोलायला पाहिजे. तसं तुम्ही करताय ना, परप्रांतीय रिक्षावाले, फेरीवाले, व्यापारी यांच्याशी तुम्ही मराठीतच बोलताय ना, त्यांना मराठी येऊ दे किंवा नको येऊ दे, तुम्ही त्यांच्याशी मराठी बोलण्याचा प्रयत्न करताय ना, सतत सातत्याने चालू ठेवा. आज ॲक्च्युली मी आलो आहे तो असा विषय घेऊन आलेलो आहे की मला त्या विषयाला टच करणं करताना फार दुःख होतं आहे. पराभव कोणालाच आवडत नाही ना, तसा तो पराभव मला देखील आवडत नाही, मला पण तो बरेच वेळा पचवणं फार कठीण जातं. साधीशी क्षुल्लक एक इलेक्शन होती, बी एस टी कामगार क्रेडिट सोसायटीची इलेक्शन, पंचवार्षिक इलेक्शन होती आणि त्या इलेक्शनमध्ये शिवसेना मनसे यांचं पॅनल पराभूत झालं आणि सगळीकडे बी जे पीने बातम्या पसरवायला सुरुवात केल्या की ही ये तो झलक आहे, ये तो झाकी आहे, ये तो झलक आहे, मुख्य शो तर बा महापालिकेचे इलेक्शन आहे, जनतेने शिवसेना मनसेच्या युतीला धिक्कारलं वगैरे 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 असं त्यांचं नॅरेटिव्ह सुरू झालं आहे. मला राहवलं नाही, म्हटलं बोलायलाच पाहिजे, कळलं की नाही याच्या मागची स्ट्रॅटेजी काय आहे, ते का जिंकले आणि शिवसेना मन मनसेचे युनियनच्या जागा का कमी आल्या याचं म्हटलं विश्लेषण करायला पाहिजे. मित्रांनो, मी कायम नेहमी सांगत आलो आहे सगळ्या माझ्या व्हिडिओमध्ये, ते म्हणजे भारतीय जनता पक्षान ही एक महाप्रचंड यंत्रणा त्यांनी तयार केलेली आहे. ती कशाची? जनतेच्या भल्याची नाही, कामगारांच्या भल्यांची नाही, ती शेतकऱ्यांच्या भल्यांची नाही. निवडणूक ग्रामपंचायतीपासनं क्रेडिट सोसायटी असू दे, कसल्याही प्रकारचे इलेक्शन असू ते लोकसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सगळ्या इलेक्शन जिंकण्यासाठी एक महाप्रचंड अशी राक्षसी यंत्रणा त्यांनी तयार केलेली आहे. त्यामुळे एक इलेक्शन संपली की दुसऱ्या इलेक्शनची तयारी करायला ते मोकळे असतात. त्याच्यासाठी जी स्ट्रॅटेजी जी त्याची योजना असते ती ती योजना सातत्याने करत असतात आणि त्यासाठी लागणारं प्रस्तावित म्हणजे नॅरेटिव्ह देखील ते प्रत्येक वेळेला तयार करण्यामध्ये ते विघ्न असतात. भारतीय जनता पक्षाचं राज्यातील सरकार, महापालिकेतील सरकार, त्यांचं केंद्रातील सरकार हे राज्य करतच नाही. हे फक्त इलेक्शन लढवत असतात आणि इलेक्शनसाठी स्ट्रॅटेजी बनवत असतात आणि त्यांच्या मित्रमंडळींसाठी ते पैसे कमवण्याचं, जनतेला लुटण्याचं काम गेली अकरा वर्ष सातत्याने करत आहेत. आज त्यांच्या तावडीमध्ये बी एस टी कामगारांची क्रेडिट सोसायटी मिळाली आहे. पुढच्या पाच वर्षात ते कसे त्या सोसायटीची वाट लावतात ते आपल्याला दिसणारच आहे, नाही ते वाट लावणारच आहेत. पण आम्ही का हरलो? एक शिवसैनिक म्हणून मला त्याचं फार दुःख झालं, कारण शाखा शाखांमध्ये जे ऑर्डर्स आलेल्या, इन्स्ट्रक्शन्स आल्या होत्या की त्यांच्या प्रचाराला जा, मी मुंबईत नसल्यामुळे त्या प्रचाराला मी जाऊ शकलो नाही. पण सगळे शाखेतले शिवसैनिक आपापल्या एरियामध्ये या प्रचाराच्या कामामध्ये गुंतले होते. मला माहिती नाही आहे, मी ज्या बातम्या ऐकतोय, सुहास सामंत जो बेस्ट कामगार युनियनचा, शिवसेना प्रणित बेस्ट कामगार युनियनचा अध्यक्ष आहे, त्याची मी प्रतिक्रिया आता पाहिली, त्याचं पॉडकास्ट पाहिलं. तो म्हणाला की सुहास आमचा जुना गिरगावातला शिवसैनिक, शाखा प्रमुख होता, वन टाईम नगरसेवक आणि नॉमिनेटेड बी एस टी सदस्य कायमस्वरूपी, असं त्याचं स्वरूप होतं. एक सक्सेसफुल हॉटेलियर आहे तो. तो म्हणाला की माझी सत्तरी झालेली आहे आता, तरी देखील बी एस टी वाचवण्याचा मी प्रयत्न करतो. ते वाक्य मला फार काळजाला झोंबलं माझ्या, कारण मी बी एस टीला माझ्या लहान वयापासून आम्ही ना कधीच मित्रांनो ना रस्त्यावर बी एस टीची बस कधी बिघडलेली पाहिलेली नाही. डबल डेकरच्या बसेस दोन कंडक्टर, एक ड्रायव्हर, मध्येच येणारा टी सी, आणि सातत्याने अनेक रूटवर दर दोन महिन्यांनी बी एस टीचं प्रेस स्टेटमेंट असेल की बी एस टीने हे नवीन मार्ग सुरू केलेले आहेत. सुहास सामंत म्हणाला की आमचे बारा हजार मेंबर्स आहेत, म्हणजे एकेकाळी ह्यांची बी एस टीची कामगारांची संख्या बारा हजार आणि त्याहीपेक्षा जास्त होती. आज जे विदारक चित्र दिसतंय आणि चोवीस तास तुम्हाला रात्री बारा, दोन, एक वाजेपर्यंत से सेवा देणारी अशी बी एस टीची बस सर्व्हिस होती. पण गेल्या गेल्या काही वर्षात आणि विशेषतः दोन हजार चौदा ते दोन हजार वीसशे पंचवीसपर्यंत ह्या भारतीय जनता पक्षाच्या शासनाने बी एस टीचं पूर्ण विल्हेवाट लावून डबघाईला आणलेली आहे. त्यांना ते बी एस टी बंदच करायची आहे. जी बी एस टीकडे ज्या आठ हजार ते नऊ हजार बसेस होत्या, आणि मी जसं म्हटलं की दर दोन महिन्यांनी नवीन नवीन रूट बी एस टी सा सुरू करत होती, आज त्या बी एस टीकडे फक्त सहाशे ते सातशे गाड्या राहिल्यात. कुठे आठ आणि नऊ हजार गाड्या होत्या तिथे सहाशे ते सातशे गाड्या राहिल्या आहेत. त्यातल्यापैकी दोनशे अडीचशे तर कॉन्ट्रॅक्टरच्या बसेस आहेत. ए सी बसेस ज्या आलेल्या आहेत ना मोठ्या आता इलेक्ट्रिक, त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरच्या बसेस आहेत. चारशे ते पाचशे बी एस टीच्या बसेस आहेत, सिंगल डेकर बसेस आहेत त्यामधल्या मेजॉरिटी बसेस. आणि बी एस टीची कामगारांची संख्या हे कंडक्टर, ड्रायव्हर, क्लीनर वगैरे वगैरे हजार ते दीड हजार असेल. आज जे बी एस टीमधले कंडक्टर, ड्रायव्हर्स, क्लीनर्स वगैरे जे चतुर्थ श्रेणीचे किंवा तृतीय श्रेणीचे कर्मचारी निवृत्त होतात, त्यांचे ग्रॅच्युएटी, त्यांचा पी एफ देण्यासाठी बी एस टीकडे फंड नाहीत.
उद्धवसाहेब सी एम असताना जो काय स्ट्राईक वगैरे झालेला होता त्यावेळेला बी एस टीला उद्धवसाहेबांनी फंड्स ट्रान्सफर केले आणि त्यांचे पगार तरी आता वेग रेग्युलरली होत आहेत. एक दोन दिवस पुढे मागे पण त्या बी एस टी वर्कर्सना आता पगार तरी व्यवस्थित मिळत आहेत. ही व्यवस्था का झाली? पूर्वीच्या काळी तुम्हाला खरं सांगतो, सुशिक्षित आणि असुशिक्षित असा जो मराठी तरुण होता त्याला हक्कानं नोकरी मिळण्याचं ठिकाण म्हणजे बी एस टी होतं. जे बारावी झालेले आहेत, जे दहा ग्रॅज्युएट झाले आहेत त्यांना बी एस टीमध्ये त्यांच्या हेड ऑफिसला जागा नोकरी मिळायची. आणि जी मुलं शिकलेली नाही आहेत, दहावीच पास झालेली आहेत, नववीच पास झाले, ते कंडक्टर, ड्रायव्हर, क्लीनर वगैरे वगैरेच्या पोस्टमध्ये त्यांना हक्काने मिळणारे. असं म्हणजे सारांश असा होता की मराठी माणसाला हक्कानं नोकरी मिळण्याचं ठिकाण कुठलं ते बी एस टी होतं. पण आज बी एस टीची अशी हलाखीची परिस्थिती झालेली आहे. आज बी एस टीचे कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या आल्यामुळे बी एस टीचे ओरिजिनल जे काय आता पाच ड्रायव्हर हजार दीड हजार सगळे स्टाफ राहिले, त्याच्यामध्ये जे ड्रायव्हर आहेत त्यांना कामं नाहीत. त्यामुळे बी एस टीने त्यांना कंडक्टर बनवलं. तुम्ही बघितलं असेल एकेका बसमध्ये काही वेळेला दोन दोन कंडक्टर असतात. काही वेळेला ते ड्रायव्हर आहेत त्यांना कंडक्टरचं काम शिकवून ते रस्त्यावर उभं राहून ते तिकीट द्यायचं काम करत असतात. ही आज बी एस टीची परिस्थिती आहे. Once upon a time B S T was the most efficient and effectively managed company in the world, अशी या बी एस टीची कथा होती. आणि बी एस टीचे जे फोरफादर्स होते त्यांना त्यांची दूरदृष्टी इतकी प्रबळ होती. तुम्ही आज जर बघितले ना, बी एस टीचा कुठलाच डेपो तुम्हाला लहान दिसणार नाही. प्रचंड मोठे डेपो त्यांनी घेऊन ठेवलेले होते. ज्या आग्रामध्ये बी एस टीच्या त्या डेपोमध्ये आग्रामध्ये शंभर शंभर दोनशे तीनशे बसेस राहतील एवढे मोठे आगर होते. आज या सर्व मारवाडी आणि गुजराती लॉबीचा डोळा त्या आग्रातल्या जागेवर आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे अंधेरीला बघितलं ना, तो बी एस टीचा डेपोवर त्यांनी बिल्डिंग बांधली आणि खाली बी एस टीचं बसेस चालतात. बाकीचे सगळे गोरेगावचं आगर, गोराई आगर, का नंतर बोरिवलीचे बस डेपो, हे सगळ्या जागा विकून कमर्शियलायझेशन करण्याकडे त्यांचं आहे. त्यामुळे मग बी एस टीच्या बी एस टीची स्ट्रेंथ त्यांना नको आहे आणि बी एस टीच्या ज्या बसेस आहेत त्या हळूहळू सगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडे द्यायचं आणि जी मराठी भाषिक आहेत त्यांना घालवण्याचं षडयंत्र या गेल्या चौदा बा दहा बारा वर्षामध्ये या बी जे पी सरकारने केलेलं आहे, हे यातनं स्पष्टपणे दिसतं. पण हे असं झालं का? कळलं की नाही? आज समस्त मराठी माणूस तिथे असलेला जो काही कंडक्टर आणि ड्रायव्हर जो आहे तो आज म्हणजे शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांकडे, विशेषतः उद्धव आणि राजकडे आशेने बघतायत. मी पण तसंच म्हणतो की उद्धवजी आणि राजसाहेब, आमच्या या बी एस टीला वाचवा ना तुम्ही. तुम्ही जर प्रयत्न केला तर बी एस टी नक्की वाचेल. उद्धव साहेबांचं शासन असताना आपलं काही नवीन बसेस आणण्याचा प्रयत्न आदित्यनी केला होता. इलेक्ट्रिक बसेस मला वाटतं आठशे नऊशे बसेसचे काहीतरी ऑर्डर्स वगैरे दिल्या होत्या, पण ते सरकार गेल्यामुळे ते ते प्रकरण तिथेच बारगळलं आणि बी एस टी आज एक कोटी चाळीस लाख लोकांना सहा सातशे ज्या बसेस आहेत त्यातल्या दोनशे अडीचशे ते कॉन्ट्रॅक्टरचे आहेत, त्या बसेसवर बी एस टीचं काम चाललं आहे, बी एस टीचं काम चालू आहे, काम चलावपणा चाललं आहे आणि ते शेवटचे घटके मोजतात, खटका मोजण्याचं काम बी एस टीमध्ये चाललेलं आहे.
हे असं का झालं, ही निवडणूक का हरली, याचं प्रमुख कारण म्हणजे मी जसं म्हटल्याप्रमाणे बी जे पीची महाकाय जी यंत्रणा आहे ती सातत्याने का कायम असते. त्यांच्यासाठी एखाद्या क्रेडिट सोसायटीची निवडणूक ही देखील मोठी आहे, त्याच्यासाठी देखील स्ट्रॅटेजी बनते. आणि त्यांची म्हणजे यावेळेला जी नरेंद्र म्हणजे devendraphadanvisांची जी टीम आहे, कंबोज आहे, प्रसा कंबोज म्हणजे तो प पैसे घेऊन येतो सगळे से सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं. नंतर प्रसाद लाड, दरेकर हे जे सगळे लफंग्यांची त्यांची गँग ती सगळी कामाला लागली होती. राण्यांची दोन्ही कार्टी हे सगळे त्या याच्यासाठी कामाला लागले होते. आणि ते त्या लोकांनी गेल्या, कारण कालचे रिझल्टवर मी मॉनिटर करताना साधारण अकरा बारा वाजेपर्यंत रात्री मतमोजणी चालू होती, तोपर्यंत बी बी जे पी म्हणजे शिवसेना आणि मनसेचं पॅनल आघाडीवर होतं. आणि रात्री सकाळी उठून बघतो तर हे पॅनल गायब झालं आणि प्रसाद लाडमध्ये आला. तो शशांक रावचं काय यांनी विचारच केला नाही, कळलं की नाही. शशांक राव हा बी जे पीमध्ये गेला, त्याला जोडीला धरून काहीतरी स्ट्रॅटेजी करायला पाहिजे होती, केलेली केलेली दिसत नाही शिवसेना मनसेने, फक्त शाखांना इन्स्ट्रक्शन देऊन मोकळे झाले. कळलं? यामुळे काय झालंय, प्रचंड पैसा एखाद्या लोकसभेची इलेक्शनच जसं काय लढवतोय अशा रीतीने पैसा ह्या क्रे बी एस टी कामगार क्रेडिट सोसायटी जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सगळी यंत्रणा यंत्रणा त्यांची कार्यान्वित केली. कंबोजच्या माध्यमातून ज्यांनी स स वरिष्ठ स सेंट्रल लीड लिडरशिपकडनं जो पैसा आला होता तो पाण्यासारखा पैसा विकला, ओतला आणि ही इलेक्शन जिंकली. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. ह्या गोष्टींकडं पैसा ओतला वगैरे सगळं ठीक आहे, पण पैसे देऊन विकले कोण गेले? आज बी एस टीचे जे काही बारा हजार वर्कर आहेत, जे मेंबर्स आहेत, त्यातले बहुसंख्याक मेंबर्स हे कोकणातनं आलेले आहेत. ह्या गोष्टीनं जी विधानसभेची इलेक्शन झाली, जी लोकसभेची इलेक्शन झाली आणि आता ही जी एक प्रातिनिधिक क्रे B S T credit cooperative cooperative credit सोसायटीची इलेक्शन, यातनं एक गोष्ट क्लिस्टर क्लिअर म्हणजे स्पष्टपणे सूर्यप्रकाश इतकी स्पष्ट झाली, ती म्हणजे या विभागात या कोकणमधनं येणारा जो माणूस, कोकणी माणूस आहे, तो विकला जातो, तो आपली मतं विकतो आणि जो पैसे देईल त्याला मतं देतो. हे आता सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालं आहे. उद्धवसाहेब, राजसाहेब, तुमच्या कानावर ही गोष्ट आली आहे का? त्यासाठी काय प्रयत्न आपण करताय की नाही हे सगळं थांबवण्यासाठी? कारण आज जसं कोकणामध्ये मी नेहमी सांगतो, तर कोकणामधल्या सगळ्या जमिनी परप्रांतीय म्हणजे कोण, तर दिल्लीची एक मोठी लॉबी आहे. त्यांनी म्हणजे रायगड जिल्ह्यामधल्या ते गावाच्या गावातल्या जमिनी त्यांनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये विकत घेतल्यात. <coughs> कोकणातल्या जमिनी देखील आज कोण परप्रांतीय घेत आहेत, तर गुजराती, मारवाडी आणि दिल्लीमधली जी प्रचंड एक मोठी लॉबी आहे ती पर पाण्यासारखा प्रचंड पैसा घेऊन त्या सगळ्या जागा कोकणातल्या विकत घेत आहेत विकत घेत आहेत. आणि त्याला कोण, त्यांना जागा विकणारे कोण आहेत, तर मराठीच माणसे आहेत. त्यासाठी एजंट काम करणारे हे सगळे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे झोपडीमध्ये साध्या पडक्या मातीच्या घरात राहणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला आलेला आहे. इस्टेट एजंट म्हणून त्यांनी काम सुरू करून आज त्यांनी रगड पैसा कमवून आपल्या संस्कृतीचा राज करण्यासाठी तो कारणीभूत ठरतोय. त्यातले बरेचसे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सगळ्या राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पोल इस्टेट एजंट म्हणून या शहरांमध्ये आणि त्या गावा कोकणामध्ये काम करत आहेत. याच्यामुळे आपण इलेक्शन हरलो आहे आणि हे रोखण्यासाठी काय आपण करतोय का? स्ट्रॅटेजी म्हणून शिवसेनेमध्ये आपल्याला काही ना काही उद्धवसाहेब करायला पाहिजे. या साध्या साध्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी नवीन कल्पना, नवीन संकल्पना, नवीन आयडियाज. आणि हे इलेक्शन लढताना आम्हाला बावीसपैकी बावीस जागा जिंकण्यासाठी स्ट्रॅटेजी काय आहे? सर्व मराठी माणसांनी एकत्र आहे वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. ह्या नुसत्या बोलण्याने लोकं येत नाहीत. लोकांचे आर्थिक आणि सामाजिक हितसंबंधाशी आपण जेव्हा एकरूप होतो त्यावेळेला लोकं आपल्याला मतदान देतात, मतदान करतात. भावनिक आव्हान तिथे महत्त्वाचं आहेच, जे तुम्ही सक्सेसफुली केलं आहे ते त्याच्याबरोबर ह्या गोष्टीचे जे आपण जोडले गेलो पाहिजे. जे शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी घराघरामध्ये शिवसेना पोहोचवत असताना लोकांना त्यांच्या रोजीरोटीशी जोडून टाकलं होतं, तसं परत एकदा व्हायला पाहिजे. आपण त्यांना रोजीरोटीशी आज आपली जी स्थानिक लोकाधिकार समिती महासंघ आहे, आपल्या सगळ्या कामगार संघटना आहेत, ह्याच्याशी आपण पुनरुज्जीवन ह्या सर्वांचं संघटनेचे चैतन्य आणण्याची फार आवश्यकता आहे. कळलं की नाही? ते केलं तर येणारा काळ हा आपलाच आहे, हे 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 नक्की आहे. पण ते करण्यासाठी आज ती यंत्रणा जी बी जे पीकडे आहे ती आपल्याकडे नाही आहे. उद्धवसाहेब, तुमच्या आजूबाजूलाच ही सगळी मंडळी आहेत, तुम्ही तुमचं कार्य चार फार चांगल्या रीतीने करताय, आदित्य त्याचं चांगलं काम करतोय, राजसाहेब त्यांचं काम योग्य रीतीने करत, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. पण एक्झिक्युटर म्हणून जे तुम्हाला कोण पाहिजे असतात, चार गोष्टी स्ट्रॅटेजी बनवून निरीक्षण करून तुमच्या पुढ्यात आणून ठेवणं आणि ते कार्यान तुम्ही जी काय स्ट्रॅटेजी बनवली असेल तुमच्या मनामध्ये ती कार्यान्वित करणारी जी लोकं असतात, तुम्हाला फीडबॅक करणारी जी लोकं असतात आणि ती स्ट्रॅटेजी कार्यान्वित करणारी जी फळी असते त्या ती फळी आपली फारच कमकुवत आहे, हे मात्र तुम्हाला मान्य करावंच लागेल. त्यामुळे होत आहे काय, तुमच्या आजूबाजूला बघा काही ठराविक मंडळी दिसतात, ते आमदार आहेत, खासदार आहेत आणि मातोश्रीवर सगळे नेहमी फोटोमध्ये तीच माणसं दिसतात. याचा फायदा संघटनेला होत नाही, त्यांना वैयक्तिक फायदा असतात की लोकांमध्ये इम्प्रेशन जातं, सैनिकांमध्ये की ह्याचा मातोश्रीवर फार शब्दाला महत्त्वाचं का स्थान आहे, कळलं की नाही? त्याच्यामुळे संघटना वाढत नाही. तुम्हाला दुसरं उदाहरण उद्धवजी सांगतो. कोकणामध्ये आपला वैभव नाईक आणि राऊत पडण्यामागचं कारण काय आहे? कारण ह्यांचा गावाशी काही संबंधच राहिलेला नव्हता. विनायक राऊत आणि वैभव नाईक हे नेहमी मातोश्रीवर म्हणजे मुंबईमध्येच पडलेले असायचे. गावामध्ये लग्न समारंभ असतात, नंतर त्यांचे हळदीचे कार्यक्रम असतात, त्यानंतर साखरपुड्याचे कार्यक्रम असतात, कोणाच्या घरी मृत्यू होतो, गावामधल्या ज्या वाड्या असतात तिथे जाऊन त्यावेळेला लोकप्रतिनिधींनी त्यांच्या घरामध्ये जायला पाहिजे. आपले ही दोन्ही माणसं कधी जातच नाहीत, तुरळक गेली तर अगदी जवळचं कोण असेल तर ते नाही चालत. ते राण्यांची दोन्ही कार्टी, राणे जरी इथे मुंबईत असले त्यांची दोन्ही कार्टी तिथे प्रत्येक वाड्यांमध्ये जाऊन जाताना एक एक पाकिट तिकडे देऊन येत होते. वैभव नाईक आणि ह्या लोकांनी हे विनायक राऊतनी हे काम केलं नाही म्हणून ते पडले. पैसे राण्या राण्यांनी ओकले ओतले, कोकणी माणूस विकत घेतला हे सत्य आहे, पण त्याच्या जोडीला आपले पण जे काही फॉल्ट आहेत ते पण बघायला पाहिजेत ना. ह्या निवडणुकीमध्ये तसंच झालं, कळलं की नाही? हा जो म्हणाला सुहास सा सामंत की आम्ही पैशामध्ये कमी पडलो, पैशामध्ये तर कमी पडलोच, पण ह्या ज्या गोष्टी करायला पाहिजे त्यामध्ये पण आपण पुष्कळ कमी पडलो, कळलं की नाही? ही निवडणूक येणार आहे, बी जे पी आपला शत्रू कोण आहे?
ते बघायला पाहिजे ना. तर शत्रूची स्ट्रॅटेजी काय आहे त्याला अनुसरून आपण काउंटर स्ट्रॅटेजी बनवायला पाहिजे ना. ती यंत्रणा आपल्याकडे नाही आहे. उद्धवजी ही गोष्ट मान्य करायला पाहिजे, ती यंत्रणा आपल्याकडे नाही आहे आणि यासाठी ती यंत्रणा उभी करण्यासाठी तुम्हालाच पुढाकार घ्यायला पाहिजे. तुम्हीच नवीन आयडिया ॲक्सेप्ट करायला पाहिजे, तुम्हीच नवीन नवीन चेहऱ्यांना त्यांना संधी द्यायला पाहिजे काम करायचं. ठीक आहे, तुमच्याबरोबर जी माणसं काम करणारी ती तुम्हाला लॉयल आहेत, तरी ते काही ना काही कामं करतच असतील. पण आजचं जे राजकारण, जे कॉम्पिटेटिव्ह राजकारण आहे ते त्याच्या पलीकडे जाणारी माणसं आपल्याला पाहिजेत, लक्षात ठेवा. स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजीस म्हणून कोण आहे आपल्याकडे? कोणी नाही. त्यामुळे बी एस टीचे इलेक्शन तुम्हाला साधंच सांगायचं की बी जे पी महापालिकेच्या इलेक्शनसाठी जी काय नवीन नवीन स्ट्रॅटेजी करते त्याचाच एक भाग होता हिंदी आणि मराठीचं राजकारण करायचं. तो डाव तुम्ही दोघांनी सक्सेसफुली त्यांच्यावरच बुमरँग करून दाखवला योग्य रीतीने. त्यानंतर दुसरं नॅरेटिव्ह आलं प्रासंगिक नॅरेटिव्ह, म्हणजे प्रासंगिक येत आहे दर दोन महिन्यांनी एक एक नवीन नवीन प्रासंगिक येत आहे. दुसरं नॅरेटिव्ह त्यांनी आणलं, प्रासंगिक आणलं, ते म्हणजे दादर क कबुतरांना अन्न देण्याचा, जैन धर्मीय आणि मराठी माणूस याचं दुसरं नॅरेटिव्ह आलं. आता ते संपल्यावर त्यांनी ह्या सोसायटीचा उपयोग करून घेतला. पुढच्या दोन महिन्यामध्ये सरासरी पंधरा दिवसाच्या अंतराने भारतीय जनता पक्षाकडनं अशी खोटी नॅरेटिव्ह सत्तेचा दुरुपयोग करून येतच राहणार आहे. आपल्याकडे आहे का अशा काही नॅरेटिव्ह तयार केलेल्या? महापालिकेमध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने प्रचंड मोठं काम केलं. सामनामध्ये मी गेल्या इलेक्शनच्या वेळेला मोठं ले आर्टिकलमध्ये छापून आलेलं काय काय काम केलं आहे. मी आता नवीन पण दोन तीन व्हिडिओ त्यावर बोल ब ब करणार आहे, पण किती जण पाहतात ते व्हिडिओ? हजार, दोन हजार, पाच हजाराच्यावर ते व्हिडिओ पाहत पाहिलेच नाहीत. त्यामुळे असं जे काही स्ट्रॅटेजी आपल्याला करायला पाहिजे, शिवसेनेने केलेली जी काही चांगली कामं आहेत ती जनतेपुढे आणण्यासाठी आपण जी काही स्ट्रॅटेजी करायला पाहिजे आणि स्ट्रॅटेजिस्ट म्हणून आपल्याकडे ती माणसं तुमच्याकडे पाहिजेत, त्यामध्ये आपण नक्कीच कुठेतरी कमी पडतोय. त्यामुळे ह्या इलेक्शनमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की कोकणी माणूस, मराठी माणूस, विशेषतः त्यातला कोकणी माणूस हा पैशाने विकला जातो. हे ही तिसरी इलेक्शन आहे. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पाहिलं, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पाहिलं आणि आता या बेस्ट कामगार क्रेडिट सोसायटीच्या इलेक्शनमध्ये पण तीच गोष्ट झाली. आपली माणसं विकली जातात. कारण मी ना सतत मी रस्त्यावर काम करणारा शिवसैनिक आहे, कळलं की नाही. त्यामुळे जनतेशी सतत कॉन्टॅक्ट असते. बी एस टीमधनंच प्रवास होतो, रेल्वेतनंच प्रवास होतो, त्यावेळी लोकांशी नेहमी कम्युनिकेट करत असतो. रिक्षावाले असतील, कंड कंडक्टर असतील, ड्रायव्हर्स यांच्याशी मी नेहमी सातत्याने माझा संवाद चालू असतो. त्या संवादातनं बी एस टी आणि मराठी माणसाची अशी परिस्थिती झाली की ही माणसं आम्ही ज्यांच्याकडनं अपेक्षा करायची ती जर आमचं काही करत नसतील तर हे नुसते इलेक्शनच्या वेळेला तरी आम्हाला काही देऊन जातात पैसे, ते घ्या आणि त्यांना मतं द्या. ह्या जो माइंडसेट आज मराठी लोकांच्यामध्ये तयार झाला आहे तोच जर माइंडसेट राहिला तर येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीवर त्याचा फार मोठा परिणाम होणार आहे. कारण एक क्लिअर त्यांचं स्ट्रॅटेजी दिसते ती म्हणजे उद्धव आणि राज या द्वयीला आम्ही मराठी माणसांना एकत्र केलं मराठी भाषेत, ह्याच स्वप्नामध्ये, ह्याच एका रियालिटीमध्ये गुंतवून ठेवायचं आणि त्यामुळे त्यांचं बाकीच्या सगळ्या स्ट्रॅटेजीकडे दुर्लक्ष होईल. ही त्यांचं एक प्रासंगिक आहे, हे नक्की त्यांचं एक प्रासंगिक आहे की तुम्हाला असं भासवत राहायचं की तुम्ही जिंकलात, तुम्ही जिंकलात, तुम्ही जिंकलात आणि त्याच्या बाजूला नंतर हे सर्व त्याच्या बिहाइंड the back ही सर्व नॅरेटिव्ह पसरून अशा गोष्टी पैशाच्या जोरावर, दहशतीच्या जोरावर, शासकीय साधनांचा दुरुपयोग करून येणारी महापालिकेच्या इलेक्शनमधून काही करून ती जिंकायची, असं त्यांचं स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी असू शकते. कळलं की नाही? तर माझं उद्धवजी आणि राजसाहेब ठाकरे तुम्हा दोघांनाही आव्हान आहे, ही जी ग्राउंड रियालिटी आहे ती तुम्ही समजून घ्या. कळलं की नाही? तुम्हाला नवीन नवीन आयडियाज देणारी माणसं तुमच्याकडे येत असतात, त्यांना जवळ करा, त्यांच्याकडनं काहीतरी माहिती घ्या आणि त्या तुमच्याकडे जे एक्झिक्युटिव्ह एक्झिक्यूट करणारी माणसं पण पाहिजेत. नुसती पदं देऊन काय, आमदार खासदारकी असतेच ती, पण ती माणसं जर लोकांपुढे प जात नसतील तुमचं अपील घेऊन, मग त्याचा उपयोग काय? त्यामुळे ह्या निवडणुकीत ही निवडणूक ही ते म्हणतात त्याप्रमाणे ये तो सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे, मेन पिक्चर. तो मेन पिक्चर म्हणजे महापाची महापालिकेची इलेक्शन आहे. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये अशा प्रकारचे अनेक नॅरेटिव्ज येणार आहेत. त्याला काउंटर नॅरेटिव्ह तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे कोणती? आता शाखांच्या ज्या मीटिंग झाल्या त्या मीटिंगमध्ये मी विभाग प्रमुखांना पण सांगितलं होतं की हे सगळ्या गोष्टी होतील निवडणुकीच्या दिवशी, निवडणुकीच्या अगोदर आपण त्यांचं काउंटर अटॅक कसं करणार आहोत ह्याची कुठे स्ट्रॅटेजी आहे का? मी शाखेच्या अठरा नंबरच्या शाखेच्या मीटिंगमध्ये विभाग प्रमुखांना विचारलं तर ते म्हणाले नाही, तिथे दादरला शिवसेना भवनमध्ये ती स्ट्रॅटेजी ठरलेली आहे. पण त्याचं प्रत्यर्थ काय आता इथे यायला पाहिजे होतं, काहीच प्रत्यय आलेलं नाही. ते रो मत गुप्त मत ते जे खोटं मतदान करतात त्याला रोखण्यासाठी काय आहे, आम्ही किती खोटं मतदान लो लोकांचं जे नव्हतं झाले त्याच्यासाठी ऑब्जेक्शन घेतले, त्यांचा काय रेकॉर्ड आहे आपल्याकडे? आपण किती नवीन मत नवीन मतदार नोंदवायचे म्हणजे आम्ही गुजराती आणि मारवाड्यांचीच मतं नोंदवतोय. मराठी माणसांची मी म्हटलं की मराठी जे आहेत त्यांचीच आपण मतं नोंदवायला पाहिजेत ना. हे बाहेरून आलेल्या परप्रांतीयांची मतदार नवीन नावं नोंदवून काय फायदा आहे आपल्याला? अशा प्रकारचे जे स्ट्रॅटेजी अगोदर इलेक्शनच्या अगोदर करावी लागते आणि ते एक्झिक्यूट एक्झिक्यूट करणारी, ते अंमलात आणणारे जे अंमलदार किंवा एक्झिक्युटर लागतात, ॲडमिनिस्ट्रेशन लागतं, ती यंत्रणा आपल्याला तयार करायला पाहिजे. त्यामुळे ही इलेक्शन त्याचं ते म्हणतात तसं खरंच आहे, पिक्चर अभि बाकी आहे, तर त्यांना पण आपल्याला दाखवायला पाहिजे की हां आम्ही आमचा धडा शिकलो होत, आता येणाऱ्या काळामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही पण तुम्हाला मेन पिक्चर काय ते दाखवतो. मित्रांनो, मला ह्या महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात भारतीय म्हणजे बेस्ट कामगार क्रेडिट सोसायटीच्या इलेक्शनच्या संदर्भात जे काही मला मला दुःख झालं शिवसेनेचं आणि मनसेचं पॅनल हरलं त्याबद्दल माझ्या ज्या काय भावना आहेत त्या मी आता तुमच्यापुढे व्यक्त केला. कदाचित त्यातला काही भाग तुम्हाला आवडणार नाही, त्याचा तुम्हाला राग पण येईल, पण एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून मला जे वाटलं आणि जे सा वरिष्ठ नेत्यांना म्हणजे उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना जे काही सुचवावंसं वाटलं ते मी आज सुचवलं आहे. जर पटलं तर घ्या, नाहीतर आम्ही एकनिष्ठ सैनिक म्हणून तुमच्याबरोबर कायम आहोत. कळलं की नाही? मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सर्वत्र तो फॉरवर्ड करा, शेअर करा.
राजकीय नेत्यांना पाठवा. आणि मुख्य म्हणजे मी पहिलंच अपील केलं जसं परप्रांतीयांशी मराठी बोलायला सुरुवात करा, सुरुवात केली नसेल तर, आणि तो प्रोसेस कंटिन्यू ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ सातत्याने घेऊन येणार आहे. तोपर्यंत please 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 take care.